बेंबळी प्रभाग कार्यशाळा, महिला सक्षमीकरणाचा नवा अध्याय. P R I C B O अभिसरण प्रकल्पांतर्गत सर्वसमावेशक विकासासाठी भक्कम दिशा. धाराशिव तालुक्यातील तिरंगा महिला प्रभाग संघ, बेंबळी येथे P R I C B O अभिसरण सार्वत्रिकीकरण प्रकल्पांतर्गत तेरा नोव्हेंबर रोजी प्रभागस्तरीय कार्यशाळेचे यशस्वी आयोजन करण्यात आले. कार्यशाळेचे सुरुवात मान्यवरांच्या हस्ते क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेच्या पूजनाने झाली. त्यानंतर दीपप्रज्वलन करून मान्यवरांचे स्वागत करण्यात आले. कार्यक्रमाचे उत्कृष्ट सूत्रसंचालन प्रभाग समन्वयक अमोल खवले यांनी केले. कार्यक्रमात प्रकल्पाची पार्श्वभूमी, उद्दिष्टे, कुटुंबश्री संकल्पना, ग्रामपंचायत विकास आराखडा जी पी डी पी, स्वयंप्रतिनिधित्वाधारित मागणीपत्र V P R P, नवसंकल्प थीम, पंचायत राज व्यवस्थेतील त्र्याहत्तरावी दुरुस्ती, संविधानातील सहा मूलभूत अधिकार तसेच शाश्वत विकासाची सतरा ध्येये या विषयांवर मार्गदर्शन करण्यात आले. माजी सरपंच सत्तार शेख, ग्रामसेवक केवलराम, स्थानिक संसाधन व्यक्ती L R P Anita Giri, L R P Yashoda Gaikwad यांनी आपली मते व्यक्त केली. प्रकल्पातील यशोगाथा राष्ट्रीय पुस्तकिकेत प्रकाशित झाल्याची माहितीही देण्यात आली. विशेष मार्गदर्शन राज्य प्रकल्प समन्वयक सूरज कांबळे, ब्लॉक समन्वयक तेजस कुलकर्णी, ब्लॉक माहिती व्यवस्थापन अधिकारी दत्तात्रय शेरखाणे, समूह समन्वयक अमोल खवले, जिल्हा साधन व्यक्ती सुवर्णा कांबळे, प्रभाग साधन व्यक्ती महादेवी संकप्पाळ, वैशाली पवार, समुदाय स्तर सहाय्यक, सात स्थानिक संसाधन व्यक्ती, सर्व केडर सदस्य, समुदाय प्रेरणा मंडळ, समुदाय नेतृत्व मंडळ, आशा व अंगणवाडी सेविका यांनी केले. प्रभाग संघाध्यक्षांनी प्रकल्पातील कामांचा आढावा मांडला. अखेरीस समुदाय स्तर महिला मार्गदर्शक अर्चना दळवे यांनी उपस्थितांचे आभार मानले. कार्यशाळेला एकूण पंचावन्न.